सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Shahapur नगरपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 17च्या नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 1 जानेवारी 2014 रोजी त्यांचे पती माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संतोष परशुराम शिंदे यांनी वॉर्ड क्रमांक 17 मध्ये कोणत्याही घरात जन्माला येणाऱ्या नवजात मुलीच्या नावावर बँक 5000 रुपये फिक्स डिपॉझिट करून मुलीच्या जन्माचे स्वागत करण्याचा संकल्प केला आहे. या अनुषंगाने वॉर्ड क्रमांक 17 पठाणवाडा येथील सबिया फिरोज शेख यांना कन्यारत्न झाल्याने 11 सप्टेंबर रोजी पठाणवाडा येथील नवजात कुमारी सफुरा लेकीच्या नावावर 5000 रुपयांचा धनादेश फिक्स डिपॉझिट करण्यासाठी शेख कुटुंबियांना सुपूर्द करत शिंदे दाम्पत्याने केलेला संकल्प पूर्ण केला आहे. स्त्री भ्रूण हत्येस पायाबंद लागावा व मुलींचे घटत असलेली संख्या वाढावी या संदर्भात आपला कुठेतरी खारीचा वाटा असावा या उदात्त हेतूने शिंदे दाम्पत्याने मुलीच्या जन्माचे स्वागत करूया, लेकीना आनंदाने वाढू या असे ब्रीद वापरून शहापूर नगरपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 17 मध्ये जन्माला येणाऱ्या नवजात मुलीच्या नावावर 5000 रुपये बँकेत फिक्स डिपॉझिट करून स्त्री जन्माचे स्वागत करण्याचा अभिनव संकल्प केला आहे. सफुराच्या नावाने 5000 रुपये डिपॉझिट करून त्यांनी केलेला संकल्प सत्यात उतरला आहे. या अभिनव संकल्पामुळे शिंदे दाम्पत्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.